नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेजवानी आणि मी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. पुरणपोळीसाठी आपण घेतली हरभऱ्याची डाळ, ही 2 तास भिजवून घेतली. बघा, अशा पद्धतीने डाळ भिजवून घेतल्यावर पुरण लवकर शिजतं. आता आपण मोठी कढई घेतली, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकू. बघू शकता आता आपलं पाणी चांगलं गरम झालंय. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. एक पळी तेल टाकून घेतलंय आणि थोडीशी हळद टाकून घेणार आहे. आता हे छान मिक्स करणार आहे. आता आपण डाळ पण टाकून घेणार आहोत. परत एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि आता याच्यावर झाकण ठेवून डाळ शिजू देणार आहे. आता आपण डाळ चांगली शिजवून घेऊया. तर बघू शकताय अशा प्रकारे आपली डाळ शिजली आहे. एकदम आपली डाळ मस्त गाळगाळ शिजली आहे. आता आपण हिला एका एका टोपामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण इथे घेतली बडीशेप, 4-5 विलायची आणि जायफळ, एक जायफळ घेतले, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत आणि साखर. साखरेमुळे हे मिक्सरला चांगलं बारीक होतं, त्यामुळे साखर पण टाकून घेतली. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. बघू शकताय अशा प्रकारे आपले पुरण झाले, एकदम सॉफ्ट झाले. आता आपण हे पुरण गूळ टाकून शिजवून घेऊया. हा गूळ आपण आता चांगला शिजवून घेऊया, म्हणजे पाक होऊ देऊया याचा, आणि मग याच्यामध्ये आपण पुरण टाकणार आहोत. साधारणतः पाव किलो मी गूळ घेतलाय. बघू शकताय आपला गूळ आता चांगला मेल्ट झालाय. आपण आता याच्यामध्ये पुरण टाकून घेऊया. आणि याला चांगलं एकसारखं कालवून घेऊया.
याला एकसारखं हलवतच राहायचं. आता आपला गूळ चांगला मेल्ट झालेला आहे, त्यामुळे पुरण त्याच्यामध्ये छान मिक्स होते. साखरेच्या पुरणपोळीपेक्षा गुळाची पुरणपोळी ही कधी पण छान लागते. टेस्टला पण चांगली असते आणि हेल्थसाठी पण ती चांगली असते. आमच्या इथं आम्ही गुळाच्याच पोळ्या करतो. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत बडीशेप, विलायची आणि जायफळ वगैरे बारीक करून घेतलेले आपण त्याची पावडर आपण टाकणार आहोत. आणि हे पण छान मिक्स करून घेऊयात. थोडीशी याच्यामध्ये मी सुंठ पावडर पण टाकणार आहे. सुंठ पावडरने पुरणपोळीला टेस्ट एकदम छान येते. आणि थोडंसं किंचितसं मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. मिठामुळे पुरणपोळी ही छान लागते, गोडी गोडी मस्त लागते. आता आपण याच्यामध्ये 1 चमचभर तूप टाकून घेणार आहोत. तुपामुळे पण पुरणपोळी छान सॉफ्ट राहते आणि चवीला पण चांगली लागते. आपण थोडा वेळ ठेवूया आणि गॅस बंद करून पुरण थंड होऊन मग आपण पुरणपोळी लाटून घेणार आहोत. बघू शकता आता सारासाठी आपण वाटण तयार करून घेतले. त्याच्यामध्ये घेतलं मी कांदा, खोबरं, खसखस आणि थोडासा खडा मसाला, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याचं मी वाटण करून घेणार आहे. बघू शकता आता आपण पीठ छान, आपण पीठ अगोदर मळून ठेवलं होतं, तर आता आपलं पीठ मस्त मुरले, एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाले. बघू शकता मी त्याला तेल पण लावून ठेवलं होतं, तेलामुळे आपलं पीठ एकदम सॉफ्ट राहतं. आता आपण याच्या पुरणपोळ्या करून घेणार आहोत.
आता आपण सार बनवून घेणार आहोत. त्यासाठी टाकलं आहे मी आता तेल. तेल आपल्याला जरा जास्त टाकायचं आहे, कारण आपल्या सारावर कट चांगला आला पाहिजे म्हणून. आपण याच्यामध्ये टाकणार आहोत लाल मिरची पावडर, मसाला, गरम मसाला या, आणि त्याला छान फिरवून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये हळद देखील टाकून घेणार आहोत. बघू शकता आता आपला मसाला चांगला परतला गेला आहे. आपण अजून 1-2 मिनटं याला छान परतू देऊया आणि मग आपण पुरण शिजवताना जे पाणी काढून ठेवलं होतं ते आपण याच्यामध्ये टाकूया. बघू शकता आता आपला मसाला चांगला परतला गेला आहे, छान त्याला तेल सुटलंय. आता आपण याच्यामध्ये डाळीचं पाणी टाकून घेऊया.
आणि छान मस्त एकजीव करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. 1.5 चम्मच मीठ टाकले मी. परत याला एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर याच्यावर टाकणार आहोत आपण कोथिंबीर. आता हा आपण थोडा वेळ शिजवून घेऊया.